तुम्ही सगळेजण जसं माझ्यावर मुलीसारखं प्रेम करता ना तसेच तुमच्यासारखं माझ्यावर मुलीसारखं प्रेम करणारे आमचे कारंजे बापू हे निम आलेले आहेत त्यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद तसेच उपस्थित सर्व माझ्या माता मावल्या यांच तर आतनातच प्रेम आहे मी बघितले मागच्या सहा दिवसामध्ये मी तुमच्यामध्येच बसत होते कीर्तन ऐकत होत्या पण एकमेकीला विचारत होत्या आपल्या ताईच कधी आहे काय म्हणत होत्या आपल्या ताईच कधी आहे बरं हे जे आपले पण आहे ना माई बापा हो हे खूप महत्वाचं असतं एका व्यक्तीसाठी एका जीवासाठी एका लेखीसाठी तुम्ही जे माझ्यावर एवढं सगळं प्रेम करताना हा भगवंताचा आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद आमचे दसा आज पुण्यावरून आलेले आहेत त्यांनाही ताईंनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद अनेक भक्त मंडळी बाहेरून आज भंडारा उत्सवासाठी या ठिकाणी आहेत आमचे दोन तीन पुतणेही आहेत पुण्याला असतात पण मामा आल्यापासून सुट्टी काढलेली आहे आमच्या सुनांना घेऊन इथं आले सगळ्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद माई बापा या कार्यक्रमाला या सगळ्या उत्सवाला ज्यांच्यामुळं शोभा आली ते आमचे ज्ञान वैभव वारकरी शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी या सर्व विद्यार्थ्यांसाठी जोरात टाळावात ही मला दररोज संध्याकाळी सातच्या अगोदर येतात आणि सेवा झाल्यानंतर दहा वाजता इथून जातात मई बापा हो। त्यांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद तसेच या ते ठिकाणी उपस्थित असणारे आमचे गायक खर तर थोडा सुद्धा कंजूसपणा करत नाही ते आमचे हनुमंत या ठिकाणी मनापासून धन्यवाद शिवाय आमचे कवट खातात तरी सुद्धा सुंदर गायन करतात ते शंकर महाराज मारकळ त्यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद

नादा मरे हो मला माझ्या मुलीची आठवण राहत नाही पण लक्षात घ्या लेकर जर भुकेले ले असेल ले। तर लेकरांना आईला नाही सांगितलं तरी आईला कळतं त्याला भूक लागलेली तस बापूण विषयी आहे मी जरी नाही काही खाल्लं तरी माझ्या मुलीची आठवण काढणारे आमचे बापू आहे जर एखाद्यानं प्रश्न विचारला की पांडुरंगाचा घोळा वारकरी कसा असतो जर एखाद्यानं प्रश्न विचारला की पांडुरंगाचा घोळा वारकरी कसा असतो तर बापूंकर गोट करा